ज्यासी वाटे लोकसेवा करावी त्याने प्रथम लोकलाज सोडावी, आपुल्या आत्म्याची ग्वाही घ्यावी, कार्य सत्य म्हणून. महाराज म्हणतात खरा सेवक तोच होऊ शकतो की जो आत्मशुद्धीने गाव सुधरे गौशत आहे. आत्मशुद्धी ज्याला प्राप्त झाली आहे त्याचं जीवन उज्ज्वल आहे, दिनचर्येमध्ये जो सक्रिय आहे. आज मानसिकता मोठी बदललेली आहे बरं समाजाची. आपल्यासाठी सगळे कराटे पण दुसऱ्यासाठी करण्याचा आठवच राहिला नाही. आणि महाराज म्हणतात जोपर्यंत आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत नाही समाधान नच मिळे. आपल्यासाठी तर करावंच लागेल, ते तर आपलं कर्तव्य आहे, आपल्या मुलांसाठी कुटुंबासाठी ते कर्तव्य आहे, पण तेवढ्यात आपलं कर्तव्य संपत नाही. आज मानसिकता बदलली आहे. प्रश्नकर्त्यानं तेच दुःख मागलं, व्यक्ती स्वार्थ बोकाळला, शब्दबा ग्रामगीतेचे, व्यक्ती स्वार्थ बोकाळला जो तो मनाचा राजा झाला, हे शब्दात ग्रामगीतेमध्ये. वेगवेगळ्या प्रलोभनी गुंतला समाज सारा. व्यक्ती स्वार्थ बो बोकाळला आपापल्या मनात. जुन्या काळामध्ये असं नव्हतं. जुन्या काळामध्ये गावातला एखादा पाटील, गावातला एखादा प्रमुख हाक मारले की पुरं गाव त्यासोबत यायचं. अरे आज तर अशी अवस्था आहे, बापाच्या मांग मुलगा येत नाही. आज अवस्था कठीण आहे. आपले सगळे सोयरे आपल्या पाठीमागे आहेत की नाही माहित नाही, आपलं कुटुंबही आपल्या सोबत आहे की नाही माहित नाही. कारण काय आहे माहित आहे? जो तो मनाचा राजा झाला. या शिक्षणासोबतच आमच्यामध्ये अनेक वाईट गोष्टी सुद्धा आल्या आहेत महाराज. सध्याचं शिक्षण माणसाला आळसी बनवणारं शिक्षण आहे. या शिक्षणामध्ये अभ्यासही कागदावरच आहे, माणसाची गुणवत्ताही कागदावरच ठरते, कर्तृत्वाला कुठं स्थान आहे? आमची ग्रामगीता म्हणते आहे शिक्षण हे माणसाला जगण्याकरता उपयोगी असलं पाहिजे. कोणतं शिक्षण? मग त्याकरता आपल्याला एकोणीसाव्या अध्यायामध्ये जावं लागते, सगळं आलं पाहिजे. विहिरीत पोहणे, नाना परिकला शिकवाव्या. ग्रामगीतेत तर पदोपदी शिक्षण लिहिलं आहे हो. कराया सांगावे आपले काम, दुसऱ्यासाठी परिश्रम शिकवावे, बंधू भगिनी प्रेम सेवा धर्म शिकवावा. महाराज म्हणतात दिनचर्याचा काय करायला लाव. महाराजांनी खूप ठिकाणी दुसऱ्या अध्यायामध्ये, एकोणीसाव्या अध्यायामध्ये, चौदाव्या अध्यायामध्ये खूप लिहिलं आहे की कोणतं शिक्षण आपल्या घरी असला असलं पाहिजे. कराय सांगावे प्रातः ध्यान, सायंकाळी प्रार्थना पूर्ण, झोपता जागता चिंतन आदर्श महापुरुषांचे, नित्य नेहमी उषपान, सूर्यनमस्कार आसन पोहणे आणि निम्म सेवन आरोग्यदायी जे सोपे. ऐका, बघून द्यावे दर्पणी तोंड, वाढवून द्यावे पोशाखांचे बंड, पहान बिडी चहाचे थोतांड सर्वतोपरी वर्जावे. तोंडी नसावी नाटकी काव्य, समजावून द्यावे सेवा सेव्य, उपवासही तो करावा. बसू नये मुलीसह शिक्षणे, तेथे समीक्ष नाटके कोठुनी, तृणा संगती शृंगार गायन क्षणभरी बसून द्यावे. विवादी कारण दाखवावे, शृंगार काव्यने शिकवावे, व्यायाम दंगली खेळवावे, मुले निर्भयत्वे. हे किती मोठं शिक्षण त्याला ग्रामगीतनं. अरे गावात भोजनाचे असती प्रसंग, स्वयंपाक करता यावा येता सांग, हेही कला शिकवावी सप्रयोग मुला मुलींशी. अरे आपत्तीतून धाव, महाराज म्हणतात आपत्तीतून वाचवणारं शिक्षण पाहिजे. कुठे मिळते तुमच्या आमच्या मुलांना हे शिक्षण? आम्ही आमच्या मुलांना नुचकामी करून ठेवलंय. काय सुंदर आहे ग्रामगीतेमध्ये, गावावर आली गुंडांची धाळ आणि विद्यार्थी दारे लावती धडाधड. अरे वाड वडिलांच्या अब्रूची धिंड, काय शिक्षण कामाचे. तुमच्या मुलाला दहाव्या वर्गात नाईन्टी नाईन मार्क्स मिळाले आणि आला मुलगा मुलगा मार्कशीट घेऊन शाळेतून आनंदानं धावत धावत, आणि लागलं त्याच्या मागं कावरेल कुत्रं. तिथं काय करावं लागेल? मार्क दा कामी येतील काय? त्या कुत्र्याला दाखवसान काय की नाईन्टी नाईन भेटले आहेत. तिथं तुमच्या मुलाला आपला प्राण वाचवता आला पाहिजे, धावता आलं पाहिजे. रात्री बारा वाजता गुंड तुमच्या घरावर आले, त्याला काय मार्कशीट दाखवसान काय? नाईन्टी नाईन भेटल्यास आमच्या घरी चोरी करू नका. तिथं त्या चोरासोबत कसा सामना करावा याची हिंमत असली पाहिजे. हे शिक्षण पाहिजे. आपत्तीतून धावणी काढे असे शिक्षण असावे. काही मुली शक्ती शिक्षण घेतील, काय गुंडांची छाती हात घालेल तिच्यावर म्हणून. ही होय ग्रामगीता. ब्रह्मज्ञानासी सक्रियता द्यावी, समत्वाडोनी जीवनी, ही आहे ग्रामगीता. आज महाराज अवस्था कठीण आहे. राष्ट्रसंतांच्या ग्रामगीतेची या देशाला गरज आहे. दुम दुम वा कानो कानी, सुदामदास सावरकर वर्णन करतात. दुम दुम वा कानो कानी, ही ग्रामगीतेची वाणी, सुजन हो ग्रामगीतेची वाणी.
दुम दुमवा कानो कानी, दुम दुमवा कानो कानी हो, ही ग्रामगीतेची वाणी, ग्रामगीतेची वाणी होई, ग्रामगीतेची वाणी.
दुम दुमवा कानो कानी, दुम दुमवा कानो कानी, ही ग्रामगीतेची वाणी सुजन हो. ही ग्रामगीतेची वाणी सुजन हो. कशा करता? उद्दिष्ट धर्मपंथांचे, मतितार्थ सर्व ग्रंथांचे ग्रंथिया, सृष्टी वृष्टी भगवंताची, संकल्प मूर्ती संतांची ग्रंथिया, शास्त्र गुरु अनुभव दीप, गीतेचे सक्रिय रूप ग्रंथिया, स्थळ काळ तारतम्यता, तर्कशुद्धता, समन्वय खानी, समन्वय खानी,
ही ग्रामगीतेची वाणी सुजन हो.
ही
ग्रामगीतेची वाणी सुजन हो. दुम दुमवा कानो कानी, दुम दुमवा कानो कानी,
ही ग्रामगीतेची वाणी सुजन हो. ही ग्रामगीतेची वाणी सुजन हो.
हे गाव घटक विश्वाचे, हे जनक नगर तीर्थाचे निश्चये, ते पुरुष सुक्त वेदाचे, ते विश्वरूप गीतेचे गाविया, सर्वाभूती भगवत भाव, ज्ञान भक्ती सार्थक भाव या स्थळी. म्हणूनिया करा सत्क्रिया,
म्हणूनिया करा सत्क्रिया,
म्हणूनिया करा सत्क्रिया, दुःख गाविया नवरुद्या कोणी, नवरुद्या कोणी.
ही ग्रामगीतेची वाणी सुजन हो. दुम दुमवा कानो कानी, दुम दुमवा कानो ही ग्रामगीतेची वाणी सुजन हो, ही ग्रामगीतेची वाणी सुजन हो.
वाचाना ग्रामगीता ग्रंथ,
वाचाना ग्रामगीता ग्रंथ, वाचाना ग्रामगीता ग्रंथ, वाचाना ग्रामगीता ग्रंथ, वाचाना ग्रामगीता ग्रंथ.
ओ वाचाना ग्रामगीता ग्रंथ. सांगून गेले राष्ट्रसंत, सांगून गेले राष्ट्रसंत,
सांगून गेले राष्ट्रसंत, सांगून गेले राष्ट्रसंत.
हो
हो वाचाना ग्रामगीता ग्रंथ, वाचाना ग्रामगीता ग्रंथ, वाचाना ग्रामगीता ग्रंथ.